स्वागत आहे तुम हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही माझी सकाळची सहा ते दोन वाजेपर्यंतची डेली रुटीन पाहू शकता. आता मी सकाळी जा सहा वाजेला उठली, आंघोळ वगैरे झाली. आता मी देवपूजा करते. तुम्ही पाहू शकता मी आता देवपूजा करते. आता माझी देवपूजा झालेली आहे आणि देवपूजा झाल्यानंतर मग आज माझे मिस्टर बाहेरगावी जॉबला जाणार होते, त्याच्यासाठी मला त्यांच्यासाठी टिफिन पण करायचा होता. मग मी आता विचार केला, म्हटलं चल फटक्यात उठून आधी देवपूजा करून घेते, मग देवपूजा झाल्यानंतर मग मी टिफिन करू शकते. मग आता माझी देवपूजा झालेली आहे आणि मग देवपूजा झाल्यानंतर देवपूजा झाल्यानंतर आज मंदिरात जायची तयारी झाली होती, म्हणून मी आज काही मंदिरात गेले नाही. आता मला स्वयंपाकाची तयारी करायची होती लगेच, कारण त्यांना आठ वाजेशी जायचं होतं. मग मला थोडा उशीर झालेला होता देवपूजेला वगैरे. तर मग मी आता देवपूजा झाली, आता एका साईडला बटाटे उकळायला टाकले आणि एका साईडला दूध गरम करायला ठेवलेलं होतं. बटाटे झाले का मग मी चहाची पण तयारी रेडीच केलेलं होतं. म्हणजे कसं एका साईडला बटाटे उकडले का दूध गरम झालं का मग मी लगेच चहा वगैरे ठेवू शकते. आता पा बटाटे टाकले, दूध गरम झालं, चहा पण रेडी माझा. आता नुसतं उकडायला ठेवायचं आहे. तोपर्यंत आता बटाटे झाले, दूध गरम झालं, तोपर्यंत मी एका साईडला चहा ठेवून दिली होती, एका साईडला पोळ्या टाकल्या. लगेच पोळ्या टाकल्यानंतर मग मी लगेच भाजी करून घेतली फटक्यात. तोपर्यंत चहा झालेला होता, चहा देऊन दिला त्यांना. आता भाजी करते मी बटाट्याची. तर आता माझी भाजी पण रेडी झालेली आहे. भाजी टिफिन पूर्ण रेडी झाला, आता ते चालले. मग माझा टिफिन रेडी झाल्यानंतर मी रोज सकाळी उठल्यानंतर देवपूजा झाली की मंदिरात जाऊन आल्यावर दरवाजा पुसून घेते आणि दरवाजाजवळची ती पहिली पायरी पुसून घेते पूर्ण, ती की पायऱ्या, आणि रांगोळी काढून घेते आणि हळदी कुंकूने मी रोज पूजा करून घेते दरवाजाची पण आणि रांगोळीची पण. कधीही आपल्या घरासमोर दरवाजाजवळ जर रांगोळी काढली तर हे खूप चांगलं असतं. आता मी पूजा करून घेते रांगोळीची आणि दरवाजाची पण पूजा करून घेते. आता माझी पूजा ही झालेली आहे. आता मिस्टरांसाठी तर डबा झालेला होता, बटाट्याची भाजी आणि पोळी. तर मी आता माझ्यासाठी करते भेंडी, म्हणजे आमच्यासाठी करते भेंडी आणि पोळ्या करायच्या होत्या आम्हाला. मिस्टरांना बटाट्याची भाजी आणि पोळी दिली होती, आता आम्हाला भेंडी आणि पोळी करून घेते मी. तर मी आता इथे भेंडी कापते. भेंडी आधी धुवून घेतली तिला आणि मग फॅन खाली दहा पंधरा मिनटं सुकू दिली. मग आता मी त्यांना पु तिला पुसून पुसून चिरून घेतली. आता तिची भाजी करते.
आता अशा प्रकारे माझी भेंडीची भाजी पण झालेली आहे. आता एका साईडला मी भेंडीची भाजी टाकून दिली आणि तोपर्यंत एका साईडला मी पोळ्या टाकून घेतलेल्या आहे. आणि मग पोळ्या वगैरे टाकून भेंडीची भाजी करून सगळं काढून वगैरे मी किचन पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण क्लीन झालेला आहे माझा किचन आणि भांडी पण आवरली गेलेली आहे. आता मग मी किचन वगैरे पुसून आम्ही दुपारी जेवायला थोडा उशीर होता, सकाळी नाश्ता झाला होता म्हणून मग आम्ही तोपर्यंत रिकामं बसून बसून आईंनी आणि मीने शेंगा फोडून टाकल्या. मग आम्ही दोघींनी शेंगा वगैरे फोडून घेतल्या आणि मग शेंगा फोडल्यानंतर मग म्हटलं थोडं उशिरा जेवण करू, कारण नाश्ता झालेला आहे तर आम्हाला काही जास्त भूक नव्हती. आता आमच्या शेंगा पण फोडल्या गेल्या होत्या, जेवण वगैरे पण झालेलं होतं आणि आता मी घर पुसून घेतलं. तर thank you friends, तुम्हाला.